महाराष्ट्रात भाजप सरकार, पण एकनाथ शिंदे साईडलाईन. गृहमंत्रीपद नाकारल्याने शिंदे नाराज. raigad Nashik पालकमंत्री वाद, भाजपने शिंदे गटाला धक्का दिला. शिंदे गटाचं राजकीय अस्तित्व धोक्यात. शिंदे गटाच्या मंत्र्यांना फक्त नावालाच पद. दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंनी घेतलेला निर्णय योग्य ठरत आहे का? नमस्कार, मी देवयानी मोरे, तुम्ही पाहत आहात vista news marathi. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा संघर्ष सुरू आहे. भाजप शिंदे गट आणि अजित पवार गटाचं सरकार आहे, पण सत्ता स्थापनेपासून एकनाथ शिंदे बॅकफुटवर का? भाजपने त्यांना गृहमंत्रीपद नाकारलं, त्यांच्या आमदारांचं वजन कमी दिलं, पण आता त्यांच्या हक्काच्या जिल्ह्याचे पालकमंत्री पदही भाजपने राष्ट्रवादीला दिले. म्हणजे शिंदे गटाचं अस्तित्व संपतंय का? आणि उद्धव ठाकरे यातून मजबूत होतील का? आपण सगळं स्पष्ट आणि परखड जाणून घेऊयात. दोन हजार बावीस मध्ये बंड करून मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे चर्चेत होते, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर ते कुठेच दिसत नव्हते. महत्वाचे निर्णय भाजप राष्ट्रवादी घेत होती आणि शिंदे गप्प होते. पण अचानक ते चर्चेत आले, कारण त्यांच्याच आमदारांनी बंडाची भाषा सुरू केली. शिंदे गटांच्या मंत्र्यांना फक्त नावालाच पद. शिंदे गटात चाळीस आमदार असले तरी मंत्रीपद फक्त तेरा जणांनाच, त्यात नऊ कॅबिनेट आणि चार राज्यमंत्री. पण महत्वाची खाती कोणाकडे? गृहमंत्री देवेंद्र फडणवीस भाजप, वित्तमंत्री अजित पवार राष्ट्रवादी, सिंचन, ऊर्जा, महसूल, कृषी भाजप राष्ट्रवादीकडे. शिंदे गटाला फक्त नगरविकास, उद्योग, सार्वजनिक बांधकाम यासारखे बजेट भारी पण निर्णय कमजोर खाती मिळाली. याचा अर्थ काय? उपमुख्यमंत्री शिंदे असले तरी रिमोट कंट्रोल पूर्णतः भाजपकडेच आहे का? गृहमंत्रीपद नाकारल्याने नाराजी. दोन हजार चोवीस मध्ये सत्ता स्थापनेच्या वेळी एकनाथ शिंदेने गृहमंत्री पद मागितलं होतं, पण भाजपने स्पष्ट नकार देत फडणवीस यांच्याकडेच ठेवलं. शिंदेच्या हातात उपमुख्यमंत्री पद दिलं, पण सत्तेचा रिमोट भाजपने स्वतःकडेच ठेवला. raigad Nashik पालकमंत्री वाद, भाजपने शिंदे गटाला बाजूला सारलं. raigad आणि नाशिक हे शिंदे गटाचे महत्वाचे जिल्हे, पण रायगडासाठी राष्ट्रवादीचे अदिती तटकरे आणि नाशिकसाठी भाजपचे गिरीश महाजन यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं. शिंदे गटाच्या आमदारांना हे पटलं नाही, कारण ही त्यांच्या हक्काची जिल्हे होते. भरत गोगावले तिथे एकदम पॉवरफुल नेते आहेत. यावरूनच भाजप शिंदे गटामध्ये अंतर वाढलं आहे का? याच वेळी शिंदे गटाचे आमदार आक्रमक झाले आणि त्याच वेळी शिंदे चर्चेत आले. भाजपचा फोकस अजित पवारांकडे, शिंदे गट वाऱ्यावर. दोन हजार बावीस मध्ये शिंदे गट म्हणजे शिवसेना भाजपासाठी महत्वाची होती, कारण त्यांनी शिवसेना फोडली होती. पण दोन हजार चोवीस येईपर्यंत अजित पवार भाजप सोबत आल्यावर समीकरण बदललं. भाजपला शिंदे गटाची आधीसारखी गरज उरली नाही, त्यामुळे शिंदे गटाचं महत्व कमी होत चाललंय का?
त्यामुळे एक मुद्दा आता समोर येत आहे की दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंनी भाजपपासून फारकत घेतली होती आणि ती फारकत योग्य ठरत आहे का? त्यावेळी त्यांना अनेकांनी विश्वासघातकी म्हटलं, पण आज शिंदे गटाची अवस्था पाहिली तर उद्धव ठाकरेंचा निर्णय योग्य वाटतोय. भाजपने आधी ठाकरेंना आणि नंतर शिवसेनेला कमी केलं, आता शिंदे गटालाही दुर्लक्षित करतंय. भविष्यात शिंदे गटात फूट पडली तर काही आमदार उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकतात का? मित्रांनो, सत्ता मिळवणं सोपं आहे, पण सत्ता टिकवणं कठीण. शिंदे गट भाजपसाठी यूज अँड थ्रो ठरणार का? raigad Nashik प्रकरण हा पहिला इशारा होता का? आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला यातून नव्या संधी मिळणार का? हा सामना कोण जिंकणार, कोण संपवणार? तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की करा आणि पाहत राहा vista news marathi. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.